लातूर तालुक्यातल्या निवळीमध्ये विलास सहकारी साखर कारखाना परिसरामध्ये विलासराव देशमुख स्मृती सोहळा पार पडला आणि यामध्ये वडील विलासराव आणि त्यांचे बंधू दिलीपराव देशमुख यांचं नातं तसंच काका पुतण्यांचं आधाराचं नातं याचं रितेश यांनी उदाहरण दिलं. तर यावरून जयंत पाटील, नाना पटोलेंनी अजित पवारांचं नाव न घेता त्यांना चिमटी काढली. विलासराव देशमुखांचे चिरंजीव आणि काँग्रेसचे आमदार अमित देशमुखांना भाजपमध्ये जाण्याची ऑफर आहे. अमित देशमुख यांचे भाऊ आणि अभिनेते रितेश देशमुख यांच्या विधानानं या चर्चेला पुन्हा सुरुवात झाली आहे. अमित भैया, आता ती वेळ आली आहे, तुम्ही ते पाऊल घेतलं पाहिजे, तुमच्यासाठी खूप खूप शुभेच्छा असं रितेश म्हणाले आणि त्यामुळे चर्चांना आता उधाण आलंय.
मुख्यमंत्री झाले आणि त्या काळामध्ये धुरा कोण सांभाळणार आणि त्यावेळेस विलासरावजी देशमुख साहेब.
विलासराव देशमुखांचे चिरंजीव आणि काँग्रेसचे आमदार अमित देशमुखांनी भाजप प्रवेशाच्या चर्चांना पूर्णविराम दिला.
जबाबदारी येणाऱ्या भविष्य काळात आम्हा सगळ्या तरुण पिढीची असेल.
आपण जिथे आहोत तिथे ठीक आहोत असं त्यांनी लातूरमधल्या कार्यक्रमात सांगितलं.
मी बघितलेली आहे एकेकाळी सक्षम भक्कम अशी काँग्रेस महाराष्ट्रात उभी होती आणि वर्षा बंगल्यापर्यंत गाडीतनं गेलो मी.
अशोक चव्हाणांच्या भाजप प्रवेशानंतर अमित देशमुखांच्या भाजप प्रवेशाची चर्चा सुरू झाली आहे. मात्र अमित देशमुखांनी या चर्चा फेटाळून लावल्या.
मित्र साहेब, असा विश्वास मी व्यक्त करतो.
विलासराव देशमुखांचे चिरंजीव आणि आमदार अमित देशमुख यांनी महाराष्ट्र काँग्रेसचं नेतृत्व करावं अशी मागणी काँग्रेसच्या तरुण आमदारांनी केली आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात या वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत आमदार विश्वजित कदम आणि आमदार सतेज पाटील यांनी ही मागणी केली.
काँग्रेसची स्थापना झाल्यापासून
अमावस्या पौर्णिमेला मुख्यमंत्री शिंदे शेती करायला जातात, रात्री ते नेमकी कुठली शेती करतात असा खोचक सवाल आदित्य ठाकरे यांनी केला. शिंदेंचा बालेकिल्ला ठाण्यामध्ये त्यांनी शिवसेना शाखांना भेट दिली. शिंदेंच्या गावात जायला रस्ते नाहीत, मग दोन हेलिकॉप्टर घेऊन ते कसे जातात असा सवाल आदित्य यांनी केला.
मुख्यमंत्री लावतात त्यांच्या शेतामध्ये, जेणेकरून त्या गावात यायला जायला रस्ता नाही आहे, रस्ता नाही अजून.
चिपळूण राड्यामध्ये रत्नागिरी पोलीस एकतर्फी कारवाई करत असल्याचा आरोप आमदार वैभव नाईक यांनी केला. भास्कर जाधव आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना नाहक त्रास झाल्यास महाराष्ट्रभर उग्र आंदोलनाचा इशारा नाईक यांनी दिलाय. चिपळूण राड्यानंतर ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव आणि कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल झालेत, काहींना अटकही केली आहे.
कारवाई करताना सगळ्यांवर कारवाई या ठिकाणी करा. खरं तर.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेची जागा शिवसेनाच लढवणार असल्याचं उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सांगितलं. तर इथून लोकसभेला भाजपच्या वतीनं नारायण राणेंच्या उमेदवारीची चर्चा आहे. त्यामुळे महायुतीतला तिढा समोर आलाय. तर या जागेवर आमचाच दावा असल्याचं सांगून आपण थकलोय या संदर्भात मुख्यमंत्र्यांशी चर्चा केल्याचंही सामंत म्हणाले. मुंबईमध्ये मनसेची उद्या बैठक आयोजित करण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही बैठक होतीये. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यावेळी पदाधिकाऱ्यांकडून पक्ष संघटनेचा आढावा घेणार आहेत. वांद्रे MIG club इथं ही बैठक होणार आहे. मनसेचे माजी राज्य उपाध्यक्ष आणि कामगार नेते महेश जाधव यांनी नवी मुंबईमध्ये अजित पवारांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीत प्रवेश केला.
मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करते.
कामगारांचे प्रश्न सोडवायचं आश्वासन यावेळी अजित पवारांनी दिलं.
जनसेवेच्या या कार्यात तुमचं हार्दिक स्वागत होतं या पक्षामध्ये, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यामध्ये.
महेश जाधव यांनी काही दिवसांपूर्वी अमित ठाकरेंवर मारहाणीचा आरोप केला होता. त्यानंतर जाधव आणि मनसैनिकांना राडाही दोघांमध्ये झालेला.
श्री सुनील नवले साहेब यांचा, श्री अमोल कोल्हे.
आता बाळासाहेबांनी अशी शंका व्यक्त केली असेल की त्यांच्याकडे काही इनपुट्स आले आणि हे चिंतेची बाब असेल असं
काँग्रेस राष्ट्रवादी स्वतःला धर्मनिरपेक्ष म्हणवतात, मात्र त्या आतून RSSशी जोडलेले असल्याचं खळबळजनक विधान एमआयएमचे खासदार इम्तियाज जलील यांनी केलं.
बघा, अशा प्रकारचं एक सेक्शन आहे ज्यांना असं वाटतं की नाही, औरंगाबादचं नावाचं.
महाराष्ट्रातलं राजकारण देशातील सर्वाधिक गलिच्छ राजकारण असल्याचा आरोप त्यांनी अकोल्यात केला. ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांची शिर्डीमध्ये मुक्त संवाद यात्रा झाली. यावेळी बोलताना ईडी सीबीआयला हाताशी धरून सरकार सत्तेचा दुरुपयोग करत असल्याचा आरोप त्यांनी केला. कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांची अवस्था फडणवीस आणि महाराष्ट्र भाजपनं निव्वळ गुळाच्या गणपतीसारखी केल्याची टीका त्यांनी केली. भाजपच पुन्हा सत्तेत येणार यावर सारं जग आश्वस्त आहे असं सांगत मोदींनी भाजपच्या राष्ट्रीय अधिवेशनात विजयाचा मंत्र दिला. काँग्रेसकडे विकासाचा अजेंडा नाही, मोदींवर खोटे आरोप करणं हाच काँग्रेसचा अजेंडा आहे अशी टीका त्यांनी केली. तर खाद्यतेलाबाबत आत्मनिर्भर होण्याची आणि रेल्वे कार्बनमुक्त करण्याची घोषणा त्यांनी केली. भाजप अबकी बार 400 पार नव्हे तर 150 मध्ये गुंडाळली जाईल असा दावा वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी वर्ध्यात केला. आपण हरणार हे भाजपला माहीत आहे, त्यामुळे समाधानासाठी 400 पारचा हा नारा दिला जात असल्याची टीका त्यांनी केली. देशात भीतीचं वातावरण असून गेल्या 10 वर्षांमध्ये 24 लाख भारतीय देश सोडून गेल्याचा आरोप त्यांनी केलाय.
वरती सत्ता आहे, खाली सत्ता आहे.
पुण्यामधल्या मंचरमध्ये सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या घरासमोर मराठा समाजानं ठिय्या आंदोलन केलं. मराठा आरक्षणासाठी होणाऱ्या विशेष अधिवेशनात आरक्षणाच्या बाजूने बोलावं असं निवेदन त्यांना देण्यात आलं. तसंच आमदारांनी आरक्षणाची बाजू घेतली नाही तर त्यांना निवडणुकीमध्ये धडा शिकवला जाईल असा इशाराही दिला गेलाय. राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे बबनराव तायवाडे यांनी मनोज जरांगेंवर निशाणा साधलाय. जरांगेंनी खानदान मिटवून टाकू अशी भाषा केली आहे, त्याविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल करावा अशी मागणी तायवाडेंनी केली. मागासवर्गीय समितीचा अहवाल पाहिल्यावरच त्यावर भूमिका मांडू असं ते म्हणाले. तर सरकार ओबीसी विरोधात असल्याचा आरोप त्यांनी केला. मनोज जरांगेंच्या मातोरी गावापासून हाकेच्या अंतरावर ओबीसींचं उपोषण सुरू आहे. ओबीसी आरक्षण बचावचा नारा देत बीड आणि अहमदनगर जिल्ह्याच्या सीमेवरील कीर्तनवाडी गावामध्ये उपोषण पुकारण्यात आलंय आणि इथं गेल्या 2 दिवसांपासून प्रल्हाद कीर्तने बेमुदत उपोषणासाठी बसलेत. मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण देऊ नये ही त्यांची मागणी आहे. धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गात समाविष्ट करावं या मागणीसाठी अहमदनगरच्या चौंडीमध्ये यशवंत सेनेनं आंदोलन सुरू केलं. 20 फेब्रुवारीला होणाऱ्या विशेष अधिवेशनात धनगर आरक्षणाचा मुद्दा चर्चेला घेऊन आरक्षण देण्याची त्यांची मागणी आहे. अंबरनाथमधल्या सावरा देवळोली गावाला जोडणाऱ्या रस्त्याचं काम निकृष्ट असल्याचा आरोप होतोय. अवघ्या एक महिन्यापूर्वी केलेल्या या रस्त्याला जागोजागी आता तडे गेलेत. हा रस्ता पावसाळ्यापर्यंत तरी टिकेल का असा प्रश्न नागरिक करतात. त्यामुळे बांधकाम विभागानं पुन्हा रस्ता बनवण्याचे आदेश द्यावेत अशी त्यांची मागणी आहे.
वाशिमच्या शिरपूर ते गौळखेडा आणि पांगरखेडा गावाला जोडणाऱ्या पुलावर मोठा खड्डा पडलाय. गेल्या 6 महिन्यांपासून या रस्त्याची दुर्गती झाल्यानं मोठा अपघात घडण्याची भीती वर्तवली जाते. प्रशासनानं तात्काळ याकडे लक्ष देऊन दुरुस्ती करण्याची मागणी वाहन चालकांनी केली आहे. केंद्र सरकारनं कांद्यावरील निर्यात बंदी उठवली आहे. गृहमंत्री अमित शहांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत हा निर्णय झाल्याचं केंद्रीय मंत्री भारती पवार यांनी सांगितलं. मात्र याबाबतचं नोटिफिकेशन अजून जारी करण्यात आलेलं नाही. सरकारनं हा निर्णय घ्यायला खूप उशीर केला असा टोला पवार गटाचे खासदार अमोल कोल्हेंनी लगावला.
निर्णय घेत असताना काहीसा उशीर केलाय.
कांदा निर्यात बंदी खुली करण्याच्या शेतकऱ्यांच्या मागणीला अखेर यश आलंय. 2.25 महिन्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी कांदा उत्पादक तसंच व्यापाऱ्यांना दिलासा देणारी घोषणा केली आहे. शेतकऱ्यांनी या निर्णयाचं स्वागत केलंय. जळगाव जिल्ह्यामध्ये जिनिंग व्यवसाय धोक्यात आलाय. कापूस टंचाई निर्माण झाल्यानं जिल्ह्यातल्या 150 पैकी सध्या केवळ 25 जिनिंग सुरू आहेत. मात्र त्याही बंद होण्याच्या आता मार्गावर आहेत. यंदा कापसाचं उत्पादन जास्त झालं तर आंतरराष्ट्रीय बाजारातही कापसाला भाव नाहीये. त्यामुळे 85% कापूस शेतकऱ्यांच्या घरामध्येच पडून आहे.
बघा ते काय.
जळगावमध्ये अमळनेर नगरपालिका अग्निशमन दलाचे प्रमुख नितीन खैरनार ऑफिसमध्येच दारू पित असल्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय आणि त्यांच्या टेबलखाली दारूच्या बाटल्याही दिसल्या. एकानं हा व्हिडिओ रेकॉर्ड केला तेव्हा दारूचा ग्लास हाती धरून ते उर्मटपणे उत्तर देताना दिसले. आणि विशेष म्हणजे या प्रकरणात तक्रारीला 8 दिवस उलटूनही कारवाई झालेली नाहीये.
अग्निशमन विभाग प्रमुख. हा हा टाकणी अग्निशमन विभाग प्रमुख साहेब दारू पिताना.
नवी मुंबईतल्या अल्पसंख्याक मेळाव्यात मंजूर झालेल्या ठरावावर बारकाईनं लक्ष देणार असल्याचं आश्वासन उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिलं. या समाजातल्या मुलींना शिक्षण देण्यासाठी प्रयत्नशील आहोत, तसंच उर्दू हाऊस देण्याचा प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. वक्फ बोर्डाच्या अडचणी सोडवण्याच्या सूचना दिल्याचंही ते म्हणाले. हिंगोलीमध्ये काँग्रेसचे दिवंगत खासदार राजीव सातव यांच्या मातोश्री आणि माजी मंत्री रजनी सातव यांचं अल्पशा आजारानं निधन झालं. त्यांच्यावर आज दुपारी 12 वाजता अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. कळमनुरी तालुक्यात त्यांच्यावर अंत्यविधी होतील. राज्यभरात शासकीय शिष्यवृत्ती परीक्षा शांततेत पार पडली. इयत्ता 5वी आणि 8वीची शासकीय शिष्यवृत्ती परीक्षा राज्यभरात घेण्यात आली. परीक्षेदरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासकीय पातळीवर पूर्ण खबरदारी घेण्यात आली. अयोध्येतील राम मंदिरामध्ये महाराष्ट्राचे कीर्तनकार डॉक्टर पंकज महाराज गावंडेंचं कीर्तन सादर होणार आहे आणि त्यांना न्यासाकडून निमंत्रण आलंय, त्यासाठी ते रवाना झालेत. आपलं हे परमभाग्य असल्याची भावना पंकज महाराजांनी व्यक्त केली. श्रीराम प्रतिष्ठापनेनंतर पहिल्यांदाच होणाऱ्या कीर्तन सोहळ्याचा मान हा महाराष्ट्राला मिळालाय. वाराणसीच्या गंगा आरती धर्तीवर नाशिकमध्ये गोदावरीची महाआरती सुरू करण्यात आली. गोदावरी जन्मोत्सव पार्श्वभूमीवर काल पुरोहित संघानं आरती केली, तर आज शासकीय महाआरती केली जाणार आहे. दरम्यान महाआरतीच्या हक्काच्या वादावरून इथं 2 गट पडलेत. पुरोहित संघ रामकुंडावर तर गोदावरी सेवा समिती दुतंड्या मारुतीजवळ आरती करेल असं ठरलंय.
शिवजयंतीनिमित्तानं सायकल प्रेमी फाउंडेशननं ठाणे ते रायगड किल्ला अशी सायकल राईड काढली. यामध्ये 15 ते 67 वयोगटातले शिवप्रेमी सहभागी झाले. उद्या सकाळी ते रायगड किल्ल्यावर जाऊन छत्रपती शिवरायांना अभिवादन करणार आहेत. नाशिकमध्ये शिवजयंती पार्श्वभूमीवर पोलिसांनी रूट मार्च काढला. कायदा आणि सुव्यवस्था बिघडवणाऱ्यांच्या मनामध्ये धडकी निर्माण व्हावी यासाठी पोलिसांनी सिंघम स्टाईलनं रूट मार्च काढला. यामध्ये राज्य राखीव पोलीस दल, होमगार्ड, पोलीस अधिकारी आणि कर्मचारी सहभागी होते. अमरावतीमध्ये शिवजयंती पार्श्वभूमीवर पोलिसांनी रूट मार्च काढला. शहरात शांतता राहावी तसंच कोणत्याही प्रकारे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी हे पाऊल उचलण्यात आलं. तर अनेक ठिकाणी शिवजयंतीनिमित्तानं कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला.